नमस्कार, माझे नाव शुभम श्रीकृष्ण होळकर. मी आत्ता चौथी शिकत आहे. मी बनलो आहे शिवाजी महाराज.
नमस्कार, माझे नाव प्रणाली अमोल साठे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी आहे जिजामाता.
नमस्कार, माझे नाव संजना हनुमंत डोलारे आहे. मी आहे बडी साहेब.
नमस्कार, माझे नाव समीर जमीर पठाण. मी आत्ता चौथीत शिकत आहे. मी आहे अफजल खान.
नमस्कार, माझे नाव सार्थक नारायण साठे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मी आहे अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर.
नमस्कार, माझे नाव श्रीराज समाधान पाटील. मी आहे पंताजी गोपीनाथ, शिवाजी महाराजांचा वकील.
नमस्कार, माझे नाव अरुण अशोक पवार. मी शिवाजी महाराजांचा अंगरक्षक येसाजी कंक. नमस्कार, प्रथमेश लक्ष्मण साळुंखे. मी आहे शिवाजीचा अंगरक्षक जीवा महाल.
मी आहे उमेद देशमुख. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी आहे शिवाजी महाराजांचा अंगरक्षक सिद्धिकर.
नमस्कार, माझे नाव गणेश रमेश पवार. मी आहे कृष्णाजी गायकवाड.
नमस्कार, माझे नाव दर्शन आनंद पवार. मी आहे अफजल खानाचा अंगरक्षक दादा सय्यद.
बताओ कौन शिवा को पकड़ के या ठार मार के लाएगा? बताओ कौन लाएगा?
बड़ी साहिबीन को सलाम. मैं बीजापुर का सरदार अफजल खान. मैं शिवा को पकड़ के या ठार मार के लाऊंगा.
बहुत खूब अफजल खान, मुझे यही उम्मीद थी.
महाराजांना मानाचा मुजरा. महाराज, महाराज, विजापूरचा सरदार अफजल खान तुम्हाला मारण्यासाठी येत आहे. त्याच्याकडे खूप मोठी फौज, दारुगोळा, तोफा आहेत.
येऊ द्या, आपण दाखवू आपला हिसका.
बर महाराज.
महासाहेबा, महासाहेबा, आपल्या स्वराज्यावर मोठं संकट आलं आहे. ते आहे मला ठार मारण्यासाठी अफजल खान येत आहे. त्याच्यापाशी दारुगोळा, तोफा, मोठी सैन्य आहे. उघड्या मैदानावर काही सुद्धा निभाव लागणार नाही. आम्ही प्रतापगडावर जाऊन प्रतिभाने लढतो.
हो शुभा, जावा तुम्ही.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. खान साहेब, खान साहेब, शिवाजी महाराज राजगडावरून प्रतापगडावर गेले.
या अल्लाह, क्या करूं शिवा का मैं? अच्छा कोई रास्ता नहीं. बाघ, शेर, भालू कैसे लेके जाएंगे? सैन्य, तोहफा, दारूगोळा कैसे लेके जाएंगे? आप एक काम करो, बीजापुर पंढरपुर के मंदिरों को तोड़ फोड़ करो. वहाँ के लोगों को इतना तरसाओ कि शिवा प्रतापगढ़ छोड़ के यहाँ आ जाए.
ठीक आहे.
राजांना मानाचा मुजरा. महाराज, महाराज, विजापूरचा सरदार अफजल खानाने तुळजापूर पंढरपूरच्या मूर्त्या, तिथले मंदिरे तोडले आहेत. तिथल्या लोकांना त्रास देत आहे.
हे त्याची चाल आहे, आपण त्याच्या चालीमध्ये फसायचं नाही.
बर महाराज.
खान साहेब, खान साहेब, तुळजापूर पंढरपूर के मंदिरों को तोड़फोड़ करके कितने दिन हो गए? वहाँ के लोगों को तरसा के कितने दिन हो गए? फिर भी शिवाजी महाराज ने प्रतापगढ़ नहीं छोड़ा.
आप एक खत लिखो. तुम हमारे बेटे जैसे हो, हमारे किले हमें वापस दो, हमसे मिलने आओ, हम आपको आदिल शाह से सरदार की देंगे.
हे घ्या पंताजी गोपीनाथ, अफजल खानाचा निरोप.
महाराज, महाराज, विजापूरचा सरदार अफजल खानाने तुम्हाला निरोप पाठवला आहे.
वाचा बघू.
शिवा, तुम हमारे बेटे जैसे हो, हमारे किले हमें वापस दो, हमें मिलने आओ, हम आपको आदिल शाह से सरदार की देंगे.
तुम्ही एक पत्र लिहा.
सांगा महाराज.
मी तुमचा अपराधी आहे, मला क्षमा करा. मी तुमचे किल्ले घेतले. तुम्हीच मला भेटायला इकडे या. मला तिकडे यायची भीती वाटते.
हे घ्या कृष्णाजी पंत, शिवाजी महाराजांनी अफजल खान साहेबांसाठी निरोप पाठवला आहे.
खान साहेब, खान साहेब, शिवाजी महाराजांचा निरोप आलाय. मी तुमचा अपराधी आहे, मला क्षमा करा. मी तुमचे किल्ले घेतले. मला तिकडे यायची भीती वाटते. तुम्हीच मला भेटायला या.
हा हा हा, डर गया शिवा, चलो उससे मिलने जाएंगे.
हा घाला महाराज बिचवा. हे घाला महाराज जिरे तोप. हा घ्या बिचवा. हा घ्या दानपट्टा. ही घ्या वाघनखे.
गड्यांनो, आपापली कामे नीट करा. आई भवानी यश देणार आहे. पण समजा आमचे काय बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. आम्ही निघालो. हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
महाराज थांबा, मी आतमध्ये बघून येतो. महाराज, अफजल खानाचा अंगरक्षक बडा सय्यद आतमध्ये आहे.
त्यांना सांगा की शिवाजी महाराज बडा सय्यदला भेट आहे, त्याला बाजूला काढायला सांगा.
कृष्णाजी पंत, आमचे शिवाजी महाराज तुमच्या बडा सय्यदला घाबरत आहे, त्याला बाहेर काढायला सांगा.
खान साहेब, खान साहेब, शिवाजी महाराज बडा सय्यदला भेट आहे, त्याला बाजूला काढायला सांगितले.
ठीक है बड़ा सैयद, तुम बाहर रुको.
महाराज, मी आता आतमध्ये बघून येतो. महाराज, महाराज, आता आतमध्ये अफजल खानाचा अंगरक्षक बडा सय्यद नाही. आता तुम्ही आतमध्ये जाऊ शकता.
आओ शिवा, हमसे गले मिलो.
जागा जागा जागा. हर हर महादेव, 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 हर हर महादेव.
नमस्कार, आम्ही आपल्या पुढे प्रतापगडावरील पराक्रम यावर नाटिका सादर केली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.